नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विट्यात ज्येष्ठ नेत्याचा उमेदवारी अर्ज दाखल. विटा नगर परिषदेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीत विट्यातील ज्येष्ठ नेते व विटा मर्चंट बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रभाग 10मधून शिवसेनेच्या चिन्हावर सर्वसाधारण प्रवर्गातून उमेदवारी केली आहे. अर्ज दाखल करतेवेळी आमदार सुहास बाबर, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांच्यासह गुळवणी कुटुंबीय व समर्थक उपस्थित होते. प्रभाग 10मधील उमेदवार ज्येष्ठ नेते विनोद गुळवणी यांनी यापूर्वीही विटा पालिकेत नगरसेवक म्हणून उत्तम कार्य केले आहे. स्वर्गीय आमदार अनिल बाबर यांचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून त्यांच्या नावाची चर्चा विरोधकही करतात. सध्या त्यांच्या इतका ज्येष्ठ, अभ्यासू आणि शहराची नाळ ओळखणारा उमेदवार म्हणूनही त्यांच्याकडे पाहिले जाते. विटा मर्चंट बँकेमुळे प्रत्येक जनसामान्य माणसांपर्यंत विनोद गुळवणी यांचा जनसंपर्क आहे. त्यामुळे ज्येष्ठ नेते विनोद गुळवणी यांची उमेदवारी विरोधकांनाही घाम फोडणारी असणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना ज्येष्ठ नेते व प्रभाग 10चे उमेदवार विनोद गुळवणी.
आज विटा नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी मी शिवसेना पक्षाच्या वतीनं प्रभाग नंबर 10 मधून अर्ज दाखल केलेला आहे. माझ्याबरोबर सौ शीला अशोक लिपारे यांनी पण प्रभाग नंबर 10 मधून अर्ज दाखल केलेला आहे. स्वर्गीय अनिल भाऊंच्या पक्षामध्ये आज ही होणारी पहिली निवडणूक आहे. मी अर्ज भरताना हा अनिल भाऊंचा आदेश आहे असं समजून सुहासभाईंच्या आणि अमोलदादांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणाने या विटे शहरामध्ये विधानसभेपासून निर्माण झाली परिवर्तनाची लाट ही निश्चितपणाने आपण सर्वांनी अनुभवलेली आहे. जवळपास 4200 मताचं मताधिक्य विधानसभेला मिळालं. केवळ तेवढ्यावरच न राहता गेल्या 4-5 दिवसामधला आपण एकूण आढावा घेतला तर आज कधी नव्हे एवढी मोठी गर्दी गेल्या 4-5 दिवसामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं या ठिकाणी उमेदवारांची झुंबड उडालेली आहे हे आपण पाहतोय. मला स्वतःला निश्चितपणाने खात्री आहे, आदरणीय अनिल भाऊंच्या कामावरती सुहासभैयांनी आणि अमोलदादांनी गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये स्वर्गीय भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून जवळपास 200-300 कोटी रुपयाचा निधी, मग तो रस्त्यासाठी असेल, पाण्यासाठी असेल, आरोग्यासाठी असेल, अशा सर्व कामासाठी, समाज मंदिरं असतील, अशा सर्व कामासाठी विटे शहरासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. पाणी पुरवठ्याची मोठी योजना आपल्याला मंजूर झालेली आहे. नळ पाणी पुरवठा योजनेबरोबर ड्रेनेजची सिस्टीम, अनेक नाट्यगृह, अनेक कल्पना त्यांच्या डोक्यामध्ये आहे. सुहासभाईंच्या आणि अमोलदादांच्या आणि माझ्याबरोबर काम करणाऱ्या सर्व माझ्या ज्येष्ठ सहकाऱ्यांच्या आग्रहाखातर आज मी या प्रभागातनं ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. शिवसेना पक्षाच्या वतीनं पक्ष जे ठरवेल ती भूमिका या पुढच्या काळामध्ये नगरपालिकेमध्ये सत्तांतर घडेल याची मला खात्री आहे. आणि ही परिवर्तनाची लाट ही उद्याच्या विट्याच्या विकासाची परिवर्तनाची नांदी ठरेल असं मला स्वतःला निश्चितपणानं वाटतं. माझ्या घराला, गुळवणी कुटुंबाला स्वर्गीय कोंडोपंत भाऊराव गुळवणी माझे आजोबा यांच्यापासून नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करण्याचा हा वारसा आहे असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. त्यांच्यानंतर माझ्या वडिलांनी जवळपास 7 निवडणुका या विटा नगरपालिकेमध्ये निरंतर स्वरूपामध्ये 35 वर्ष जवळपास त्यांनी काम केलं. त्यानंतर मी 5 वर्ष काम केलं. तिथं माजी उपनगराध्यक्षा सौभाग्यवती मेघाताई गुळवणी यांनीही 5 वर्ष काम केलं. विटे शहराच्या एकूण जडणघडणीमध्ये गुळवणी घराण्याचं योगदान निश्चितपणानं सर्वांच्या लक्षात राहील. केवळ नगरपालिकेपुरतं मर्यादित नाही तर सर्व ठिकाणी सामाजिक असू दे, धार्मिक असू दे, शैक्षणिक असू दे, सर्व क्षेत्रामध्ये आम्ही कुटुंबियांनी झोकून दिलेलं काम मतदार लक्षात घेतील याबद्दल मला स्वतःला निश्चितपणानं 100% खात्री आहे. माझ्याबरोबर सर्व कार्यकर्ते आहेत, तरुण कार्यकर्ते आहेत, ज्येष्ठ नागरिकांचा मला सर्वांचा पाठिंबा आहे. मी विटा मर्चंट बँकेचं काम करताना त्या ठिकाणी सुद्धा अनेक सभासदांनी चांगल्या पद्धतीनं या प्रभागामध्ये मला मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. माझ्या संचालक मंडळातल्या सर्व सहकाऱ्यांचं मला सहकार्य आहे आणि निश्चितपणानं मला खात्री आहे येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीला उद्याच्याला 2 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभागांमध्ये 13 प्रभागांमध्ये निश्चितपणानं मताधिक्य मिळेल आणि या ठिकाणी शिवसेनेची सत्ता निश्चितपणानं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासहित मेजॉरिटी या ठिकाणी होईल याबद्दल मला स्वतःला विश्वास आहे, खात्री आहे.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.